मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, आपण एक मोठी बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे आणि त्या मित्रांनो, कर्मचाऱ्यांच्या संदर्भात आले दोन शासन निर्णय. एकाच 10% वाढ तर एका संवर्गास मिळणार 5000 रुपये ठोक भत्ता. सविस्तर बातमी समजून घेण्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात दोन महत्त्वपूर्ण निर्णय करण्यात आलेले असून त्यामध्ये एका संवर्गातील कर्मचाऱ्यांना 10% मानधन वाढ फरक मिळणार असून दुसऱ्या संवर्गातील कर्मचाऱ्यांना दरमहा 5000 रुपये प्रोत्साहनपूरक भत्ता मिळणार आहे. तर काय आहे निर्णय, पहा सविस्तर. सर्व शिक्षा अभियानाची अंमलबजावणी सन 2001 पासून देशभरात झाली. सर्व शिक्षा अभियानांतर्गत पदांना मंजुरी देताना नवीन पदनिर्मिती करू नये, तसेच निर्माण केलेले पदे केवळ कॉन्ट्रॅक्ट अथवा प्रतिनियुक्तीने भरण्यात यावीत. सदर पदे भरण्यामुळे सोसायटी अथवा राज्य शासनावर कायमस्वरूपी दायित्व येता कामा नये असे नमूद करण्यात आले आहे. आता या कर्मचाऱ्यांच्या मानधनात वाढ करण्यात आली आहे. या कर्मचाऱ्यांच्या मानधनात 10% वाढ. पहा मित्रांनो, कोणाच्या मानधनात 10% वाढ झाली आहे तर समग्र शिक्षा योजनेअंतर्गत सन 2022-23 या शैक्षणिक वर्षात कार्यक्रम व्यवस्थापनाअंतर्गत मंजूर कार्यरत कर्मचाऱ्यांच्या मानधनात 10% वाढ करण्यास सरकारी समिती मान्यता देण्यात आली आहे. मात्र कार्यकारी समितीने दिलेल्या मान्यतेनुसार सदर कॉन्ट्रॅक्ट कर्मचाऱ्यांच्या मानधनवाढीचा प्रस्ताव केंद्र शासनास सादर करण्यात आला असता केंद्र शासनाने सदर प्रस्ताव मान्य केला आहे. आता सन 2010-21 मध्ये प्रकल्प मान्यता मंडळाने निश्चित केलेल्या मानधनात वाढ होणार नाही. यास्तव सदर कॉन्ट्रॅक्ट कर्मचाऱ्यांच्या मानधनात होणाऱ्या वाढीचा आर्थिक भार राज्य शासनाने स्वतंत्ररित्या उचलावा असे नमूद केले आहे. समग्र शिक्षा महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद अंतर्गत कार्यरत कॉन्ट्रॅक्ट कर्मचारी यांच्या सध्याच्या मानधनात 10% वाढ करण्यास राज्य शासनाने शासन निर्णय दिनांक 18/9/2023 अन्वये शासन निर्णयाच्या दिनांकापासून शासन मान्यता देण्यात आलेली आहे. समग्र शिक्षा अंतर्गत व्यवस्थापन व कार्यक्रमांतर्गत करार पद्धतीने सद्यस्थितीत कार्यरत कर्मचाऱ्यांच्या मानधनात 10% वाढ करण्यात आलेली आहे. सदर वाढीकरता फरकाची रक्कम 10,83,19,737 इतका निधी वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात आलेली आहे. आता 5000 रुपये ठोक भत्ता मिळणार पहा कुणाला मिळणार तर मंत्रालयीन कामकाजाचे विशिष्ट स्वरूप लक्षात घेता शासन आता असे आदेश देत आहे की मंत्रालयीन सर्व प्रशासकीय विभागातील मंत्रालय खुद लिपिक टंकलेखक संवर्गास दरमहा 5000 रुपये इतक्या रकमेच्या ठोक भत्त्याचे प्रदान करण्यात येणार आहे. मंत्रालयीन लिपिक टंकलेखक हे संवर्ग बाह्य बदलीने, प्रतिनियुक्तीने अथवा कायमस्वरूपी नियुक्तीने इतर क्षेत्रीय कार्यालयात, जिल्ह्यात, विभागात गेल्यास त्यांना सदर दरमहा ठोक भत्ता अनुदेय होणार नाही.
लिपिक टंकलेखकास सहाय्यक कक्ष अधिकारी पदावर स्थानिक नियमित पदोन्नती मिळाल्यास त्यानंतर लगतच्या महिन्यापासून सदर ठोक भत्ता अनुदेय होणार नाही. लिपिक टंकलेखकाच्या रजा खाती देय व अनुदेय रजा शिल्लक असल्यास संबंधित रजा कालावधीसाठी त्याला सदर ठोक भत्ता अनुदेय राहील. एका कॅलेंडर महिन्यात 15 दिवस किंवा त्यापेक्षा जास्त कालावधीसाठी साधारण रजा असल्यास त्या महिन्यात लिपिक टंकलेखकास सदर ठोक भत्ता अनुदेय होणार नाही. निलंबन कार्यवाही कालावधीसाठी सदर ठोक भत्ता अनुदेय होणार नाही. तथापि भविष्यात निलंबन कालावधी नियमित केल्यास सदर ठोक भत्ता संबंधितास अनुदेय होईल. निलंबन कालावधी 15 दिवस किंवा त्यापेक्षा कमी कालावधीसाठीही असल्यास व सदर निलंबन कालावधी नियमित न झाल्यास संबंधितास सदर ठोक भत्ता पूर्ण महिन्यासाठी अनुदेय होणार नाही. आणि या संबंधीचा शासन निर्णय इथं आपण दाखवत आहोत मित्रांनो. तर मित्रांनो, ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.